नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्याच विचार करायला लावणाऱ्या कल्पनेवर बोलूया.
नमस्कार.
विचार करा, मुंबई. नेहमीची धावपळ, गर्दी आणि अचानक तिथे बर्फ पडायला लागला तर?
हो, कल्पनाच विलक्षण आहे. आणि याच कल्पनेवर आधारित डॉक्टर jayant narlikar यांची एक कथा आहे, हिमप्रलय.
बरोबर, त्यांच्या अंतराळातील भस्मासुर या पुस्तकातली.
हो, आणि ही कथा केवळ एका शहरापुरती नाहीये, तर एका मोठ्या जागतिक संकटाचं चित्र आपल्यासमोर उभं करते.
अगदी. तर चला, आपण जरा या कथेत खोलवर जाऊया. बघूया काय होतं जेव्हा निसर्गाचे संकेत असे अचानक बदलतात आणि मग विज्ञान काय म्हणतं, लोक काय करतात. कथेची सुरुवातच एकदम धक्कादायक आहे, नाही का? राजीव शहा नावाचं पात्र आहे. सकाळी उठतो तर काय, बाहेर बर्फ.
हो, आणि तापमान 14 अंश सेल्सिअस मुंबईत.
लोकांना आधी विश्वासच बसत नाही. गंमत वाटत असेल कदाचित सुरुवातीला.
हो ना, पण लवकरच कळतं की हे खरंय. आणि मग सुरू होते तारांबळ. मुंबईकरांकडे गरम कपडे तरी कुठे असणार एवढे?
तीच तर गंमत आहे. पण हे संकट फक्त मुंबईपुरतं नाहीये, हेही लवकरच स्पष्ट होतं.
अगदी. म्हणजे बातम्या यायला लागतात की सगळीकडेच परिस्थिती गंभीर आहे. श्रीनगरमध्ये -20, दिल्लीत -12.
बापरे!
एवढंच नाही, अमेरिका, रशिया सगळीकडून तापमान कोसळल्याच्या बातम्या. म्हणजे हे लोकल नाही, ग्लोबल प्रकरण आहे हे लगेच लक्षात येतं.
आणि मग जनजीवनावर परिणाम तर होणारच. वाहतूक, वीज, सगळं कोलमडतं.
हो, सगळं ठप्प.
पण म्हणजे हे असं अचानक कसं होऊ शकतं? मुंबईत बर्फवृष्टी यामागे काहीतरी मोठं वैज्ञानिक कारण असणार, बरोबर?
नक्कीच. आणि तिथे मग कथेमध्ये डॉक्टर वसंत चिटणीस या शास्त्रज्ञाची एंट्री होते.
अच्छा.
सुरुवातीला ते सुद्धा थोडे साशंकच असतात, असं कसं होईल? पण मग ते विचार करायला लागतात विज्ञानाच्या दृष्टीनं.
हां.
पृथ्वीचं तापमान टिकून राहतं ते कशामुळे? समुद्राचं पाणी आहे, हवामान आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं काय?
सूर्यप्रकाश.
बरोबर, सूर्याकडून येणारी ऊर्जा. आता विचार करा, जर ही ऊर्जाच पृथ्वीपर्यंत पोचली नाही तर, किंवा कमी झाली तर?
तर सगळं थंड पडणार. आणि हे समजवायला चिटणीस एक प्रयोग पण करतात ना कथेत?
हो, अगदी साधा प्रयोग. एक काळा आणि एक पांढरा पृष्ठभाग घेतला. काळा जास्त उष्णता शोषतो, पांढरा परावर्तित करतो. पण
पण जर वरून येणारा प्रकाशच थांबवला तर दोन्हीही थंड होणार, तापमान घसरणार.
हां, आणि याच कल्पनेवर ते सिद्धांत मांडतात.
हो, तो सिद्धांत म्हणजे अंतराळातील भस्मासुर.
म्हणजे?
म्हणजे कदाचित पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये धुळीचा किंवा उल्कांचा एखादा प्रचंड मोठा ढग आला असावा. एक अदृश्य राक्षस, भस्मासूर, जो सूर्याचा प्रकाशच गिळून टाकतोय.
ओके, ही एक शक्यता झाली. पण कथेत अजून एक गुंतागुंत आहे ना?
आहे. सगळ्यात मोठं कोडं हे आहे की समजा ढग आला, तापमान घसरलं, ठीक आहे, पण ते सतत आणखी खाली का जात राहते? म्हणजे तो ढग तर तिथेच आहे.
हां.
तापमान स्थिर व्हायला हवं होतं किंवा हळूहळू पूर्ववत व्हायला हवं होतं कदाचित.
बरोबर. पण ते अजूनच कमी होत चाललंय. याचं कारण काय हे कुणालाच कळत नाहीये.
आणि मग अर्थातच सरकार गोंधळलेलं असणार.
हो ना. रेडिओवरून मग विशेष बुलेटिन, सूचना, पंतप्रधानांचं भाषण, शांततेचं आवाहन.
पण नेमकं काय करायचं हे कुणालाच सुचत नाहीये.
आंतरराष्ट्रीय पातळीवर पण तीच स्थिती. वॉशिंग्टनमध्ये शास्त्रज्ञांची बैठक होतीये, तिथे वेगवेगळे तर्कवितर्क चालू आहेत.
काय म्हणतात ते?
कोणी म्हणतंय मोठा ज्वालामुखी उद्रेक झाला असेल कुठेतरी, त्याची राख पसरली असेल. कोणी म्हणतंय सूर्यावर काहीतरी घडलंय, सौर डाग वगैरे. पण नक्की काय हे कुणालाच ठाऊक नाही.
म्हणजे पूर्ण अनिश्चितता.
हो, आणि अशा वेळी निर्णय घेणं किती अवघड असतं.
मग याच गोंधळात डॉक्टर चिटणीस एक उपाय सुचवतात. खूप धाडसी वाटतो तो.
हो, प्रकल्प इंद्राक्रमण किंवा ऑपरेशन अग्निपुष्प.
काय आहे हे नक्की?
कल्पना अशी की अंतराळात जायचं आणि अणुबॉम्ब वापरून हा जो काही काल्पनिक ढग आहे तो फोडून टाकायचा. सूर्याचा प्रकाश पुन्हा पृथ्वीवर येऊ द्यायचा.
बाप रे, अणुबॉम्ब अंतराळात.
हो, आणि इथे लेखक एका महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधतात.
कोणत्या?
की जेव्हा एखादा नवीन क्रांतिकारी वैज्ञानिक विचार येतो ना, तेव्हा त्याला लगेच स्वीकारलं जात नाही, विरोध होतो.
हां.
जसे इतिहासात नाही का झालं कोपर्निकस किंवा गॅलिलिओ.
हो हो, त्यांच्या कल्पनांना किती विरोध झाला होता.
तसंच काहीसं चिटणीसांच्या बाबतीत होतं. प्रस्थापित वैज्ञानिक, राजकारणी त्यांना हा विचारच पटत नाहीये किंवा धोकादायक वाटतोय.
म्हणजे एकीकडे निसर्गाचं संकट आणि दुसरीकडे माणसांमधले हे मतभेद आणि निर्णय घेण्यामधली दिरंगाई.
अगदी. आणि या सगळ्यात सामान्य माणूस भरडला जातोय. भीती, भविष्याची चिंता आणि ती असह्य थंडी.
खरंच, ही कथा वाचताना अंगावर काटा येतो.
हो, जरी ही भस्मासूर कल्पना विज्ञानकथा असली तरी ती आपल्याला एका मोठ्या वास्तवाची जाणीव करून देते.
कोणतं वास्तव?
की आपल्या पृथ्वीचं जे हवामान आहे, जे तापमान आहे, ते किती नाजूक समतोलावर अवलंबून आहे आणि आपण सूर्यावर किती अवलंबून आहोत.
बरोबर, हा समतोल थोडा जरी इकडे तिकडे झाला.
तर काय होऊ शकतं याची ही एक भयानक कल्पना आहे.
खरंय. आणि मग हे सगळं ऐकल्यावर, वाचल्यावर एक प्रश्न मनात येतोच की ठीक आहे, ही विज्ञान कथा आहे, पण खऱ्या जगात जर असं काही अनपेक्षित मोठं जागतिक संकट आलं तर त्याचा सामना करण्यासाठी आपण आज कितपत तयार आहोत?
हं. हं.
आपली तयारी काय आहे?
हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. खरंच यावर विचार करायला हवा.